पण व्यवसायाची लहानपणापासून आवड आणि ती या लॉकडाऊनने आपल्याला संधी दिली. लॉकडाऊनमध्ये पहिल्या सुरुवातीला कोविडचे प्रोडक्ट सेल करत होतो, जसं ऑक्सिमीटर आहे, तर तुमचं PPE kit आहे, सॅनिटायझर आहे, अशा ज्या छोटे मोठे प्रोडक्ट आहेत ते मी लोकांपर्यंत पोचवत गेलो. त्याने आपल्याला ओळख मिळाली. आता कोविड तर फक्त सुरुवातीला एक 1.5 ते 2 वर्ष होता, म्हटलं पुढे काय करायचं, तर मग मार्केटचा अभ्यास करून त्याचा सिच्युएशन बघून त्याप्रमाणे असे प्रोडक्ट आणत गेलो. त्यावेळी भीमसेन कापूरला खूप डिमांड होतं आणि तोच माझी ओळख झाली मार्केटमध्ये. तो भीमसेनी कापूर आपण लोकांना होलसेलमध्ये देत गेलो. मग भीमसेनी कापूरबरोबर त्या मशीनचा सुद्धा आपण प्रचार प्रसार केला, त्याची विक्री करत गेलो. नाईट लॅम्प कापूरदानी असे एक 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 प्रोडक्ट आणले. आता लेटेस्ट आपण एक 7 ते 8 महिन्यापासून सोलरवरती काम करतो. सोलरच्या लाईटी आहेत आपल्याकडे, सोलर स्ट्रीट लाईट म्हणून त्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण देतोय आणि त्याचा जास्त रिस्पॉन्स मला कोकणातून येतो. हा सोलर स्ट्रीट लाईट तुम्ही तुमचा असं आज आपण इकडे फार्म हाऊसमध्ये आहोत, रिसॉर्टमध्ये आहोत, तर अशा ठिकाणी ज्यांचं घर आहे, घराच्या बाहेर लावायचं आहे, तुमच्या गावामध्ये लावायचं आहे, तुमच्या सोसायट्यांमध्ये लावायच्या आहे, चाळीच्या बाहेर लावायच्या आहे, तर अशा ठिकाणी या सोलर स्ट्रीट लाईटचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापर होतो. तर या सोलर स्ट्रीट लाईट आपण सेल करतो होलसेलमध्ये. त्यानंतर सोलरचे कंदील आहेत. सीझन वाईज असे मी कामं करतो. जसं आता दिवाळीमध्ये मी स्वतः आणि माझी मिसेस उटणं बनवते. ते उटणं आपण पॉलिटिकल लोकांना, तिथले नगरसेवक असतील, त्या विभागातले आमदार असतील, तर ते उटणं त्यांच्या एरियामध्ये वगैरे वाटण्यासाठी घेतात, तर त्याचा सेल करतो. असे 10-12 प्रोडक्ट आपण सीझन वाईज काम करतो. आणि त्याचबरोबर इतर व्यावसायिकांना बघा, व्यवसायामध्ये नुसतं स्वतःचा व्यवसायाचा विचार करून नाही चालत, तर हे मी ओळखलं. त्यामुळे आपण काय करतो, आपले जे व्यावसायिक मित्रमंडळी आहेत त्यांचं मी प्रमोशन करत असतो, त्यांना भेटतो मार्केटमध्ये, त्यांना भेटतो, त्यांच्याशी 1 to 1 करतो, त्यांचा फ्लायर आपण स्टेटसला ठेवतो, त्यांचे व्हिडिओ बनवतो. मी कोणी मोठा यूट्यूबर नाही आहे, पण आज जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रातून 18 ते 20 हजार कॉन्टॅक्ट लीड मिळवला आहे. त्यामध्ये आपले मुंबई फिल्म्स आहेत, मराठी ॲक्टर आहेत. आता कालच मला वर्षा उसगावकर, आपल्या मराठी अभिनेत्री, त्यांनी मेसेज केला व्हॉट्सअपला, मी ते माझ्या स्टेटसला पण ठेवलं होतं आणि आपल्या ग्रुपमध्ये पण पाठवलं होतं. तर त्यांची आपल्याला ऑर्डर मिळाली. या गेल्या 2 वर्षापासून आपल्या कस्टमर आहेत. तर अशा पद्धतीने त्यांचा अभिप्राय घेतो, त्यांचा रिव्ह्यू घेतो आणि ते आपल्या स्टेटसमार्फत दाखवत.